सज्ज घ्यायच्या नंतर.
आणि सोमनाथ शेठ गावडे.
अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत. या ठिकाणी सद्गुरू व्हेजिटेबल कंपनीचे मालक आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक गणेश शेठ शिंदे, शिंदे सरकार आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपलं मनापासून स्वागत. गणेश शेठ गावडे, कैलास शेठ गावडे, पप्पू शेठ शेवाळे, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित, आपलं सर्वांचं स्वागत.
बस आता माईक बंद राहू दे जरा थोडा वेळ. घाई करा गाडा मालक.
आदेश भाऊ पोखरकर, आपलं मनापासून स्वागत.
चौदा सेकंड, चौदा.